पुढे एक लक्षात घ्या, काय झालं, पृथ्वीचं तापमान वाढत झाल्यामुळं आताच मी साहेबांशी चर्चा केल्याच्या नंतर ते म्हटू लागले, आमच्या जुन्नर तालुक्यामध्ये संगमनेरमध्ये काय झालं, 2016पर्यंत 17पर्यंत 300-400 मिलीमीटरच पाऊस पडत होता, पण यानंतर आता खूप पाऊस वाढत गेला. म्हणजे 2018च्या नंतर ते 23पर्यंत जवळपास 700-800 ते 1100पर्यंत पाऊस वाढला. मग हे कशामुळे वाढत चाललंय, तर तुम्हाला एक सांगू इच्छितो, याचं कारण एक आहे पृथ्वीचं वाढतं तापमान. पृथ्वीचं तापमान वाढत असल्यामुळे हा पाऊस वाढत चालला आहे. म्हणून म्हणतो भविष्यामध्ये आता तुम्हाला म्हणजे दरवर्षी प्रत्येक महिन्याला एकदा अवकाळी पावसाला महाराष्ट्राला सामोरे जावं लागेल, पण तो संपूर्ण महाराष्ट्रात पडणार नाही, काही वेळेस एखादा भाग धरल, काही वेळेस दुसरा भाग धरल, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. आणि तुम्हाला एक सांगू इच्छितो, आता पुढचा महिना मार्च महिना आहे, मार्च महिन्यामध्ये एक अवकाळी पाऊस पडणार आहे, एप्रिलमध्ये देखील एक अवकाळी पाऊस पडणार आहे आणि मे मध्ये देखील अवकाळी पाऊस पडणार आहे. पण हा संपूर्ण महाराष्ट्रभर पडणार नाही, एखाद्या काही भागात राहू शकतो, म्हणून हे देखील सगळ्यांना लक्षात घ्यायचं. पण हे अंदाज व्यक्त करत असताना आता तुम्हाला पुढच्या वर्षी पाऊस कधी पडणार आहे हे सुरुवातीला सांगतो. सर्व शेतकऱ्याला सांगतो, पुढच्या वर्षी तुमच्यासाठी आनंदाची बातमी, पुढच्या वर्षी सगळ्या महाराष्ट्रातले संपूर्ण तळे भरून जाणार आहे आणि सरासरीपेक्षा जास्त पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज व्यक्त केला. आणि त्याच्यानंतर सांगतो, गेल्या वर्षी सुद्धा म्हटलं होतं महाराष्ट्रामध्ये तुमच्या म्हणजे उत्तर महाराष्ट्राकडे तळे भरतील आणि त्याच्यानंतर जायकवाडी धरण फक्त 50% भरल असं म्हटलं होतं, फक्त 50% भरलं हे देखील तुम्हाला सांगितलं. पण पुढच्या वर्षी चांगला पाऊस होणार आहे. पण हे करत असताना सांगू इच्छितो, अंदाज व्यक्त करत असताना बरेच शेतकरी मला विचारतात, मग हे अंदाज कशाद्वारे असतात, तर तुम्हाला एक माहीत असं म्हणून सांगतो, एल निनो आणि ला निना. एल निनोचं नाव निघालं की दुष्काळ पडतो, ला निनाचं नाव निघालं की पाऊस पडतो.